गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे श्रावणबाळ, वैद्यकीय मदतीत हिमालयासारखे पाठीशी उभे असणारे चालते फिरते जनता दरबार, ज्यांच्या कार्याची चर्चा मतदारसंघातच नव्हे तर दिल्लीपर्यंत होते, असे सर्वांचे लाडके नेते म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसो मुश्रीफ. मंत्री मुश्रीफ म्हणजे विकास पुरुष. कागल मतदारसंघात त्यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामे आतापर्यंत केली आहेत. पांढरे सिमेंटचे रस्ते दिसले म्हणजे मंत्री मुश्रीफ यांचा मतदारसंघ आला असे ओळखायचे. आणि गडहिंग्लज शहरावर तर मंत्री मुश्रीफ यांचे विशेष प्रेम. गडहिंग्लज नगरीचा खऱ्या अर्थाने कायापालट केला तो मंत्री मुश्रीफ यांनी. आज छोट्या मोठ्या गल्लीत मंत्री मुश्रीफ यांच्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आहेत. मंदिरांसाठी असो या स्मशानभूमीसाठी मंत्री मुश्रीफ यांनी भरभरून निधी दिला आहे. शंभर बेड हॉस्पिटल देखील अत्याधुनिक सुसुविधांनी सुसज्ज बनवले आहेत. नगरपालिकेसाठी आधुनिक सामग्री मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून देण्यात आल्या आहेत. तर फाउंडेशन मार्फत अँब्युलन्स देखील नगरपालिकेला प्रदान केली आहे. तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल देखील ते बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या भागातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा त्यांचा मानस आहे. आतापर्यंत तब्बल त्यांनी एकशे बत्तीस कोटी रुपयांचा विकास निधी फक्त गडहिंग्लज शहरासाठी दिला आहे. या व्यतिरिक्त श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना, बांधकाम कामगार अशा अनेक शासकीय योजना त्यांनी घराघरात पोहोचवल्या आहेत. कोणत्याही नागरिक वैद्यकीय मदतीसाठी मंत्री मुश्रीफ यांना कॉल केला म्हणजे त्यांचे काम मोफत झालेच समजा. मंत्री मुश्रीफ यांनी केलेल्या विकास कार्यामुळे, सामाजिक कार्यामुळे व देवस्थान आणि इतर मदतीसाठी आगामी नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल असे म्हटले तर काय वावगे ठरणार नाही. आज मंत्री मुश्रीफ यांचे कार्यकर्ते गल्ली गल्लीत वॉर्डात सक्रिय आहेत. मंत्री मुश्रीफ यांचे कार्य ऐकाल तेवढे कमीच. एखादे पुस्तक देखील अपुरे पडेल एवढे मंत्री मुश्रीफ यांचे कार्य आहे. मंत्री मुश्रीफ यांच्या कार्याला Kolhapur Liveचा सलाम. तसेच मंत्री मुश्रीफ यांच्यातर्फे Kolhapur Liveच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आंबे ओह नागनवाडी प्रकल्पाची.